नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, पेन्शन 9,000 रुपयेवरून 25,740 रुपये होणार, तर बेसिक सॅलरी 18,000 वरून 51,480 रुपये होणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आठवा वेतन आयोग लागू करावा अशी मागणी केंद्रीय कर्मचारी अनेक दिवसांपासून करत होते. त्याला अखेर केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. आठवा वेतन आयोग 2026 पासून लागू होणार आहे. त्याची अंमलबजावणी झाल्यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि पेन्शनमध्ये किती वाढ करता येईल हे समजून घेऊया. 1.2 कोटीहून अधिक सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होणार फायदा. मोदी सरकारच्या या निर्णयाचा फायदा 1.2 कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होणार आहे. या निर्णयानंतर हे कर्मचारी आणि पेन्शनधारक आता आपल्या वेतन आणि पेन्शन वाढीची आतुरतेने वाट पाहत आहेत. सरकारच्या या घोषणेमुळे लाखो कुटुंबे आनंदी झाली आहेत, ज्यांचे सदस्य एक तर केंद्र सरकारच्या सेवेत कार्यरत आहेत किंवा सेवेनंतर निवृत्त झालेले आहेत. UPS म्हणजे काय आणि ते कधीपासून लागू होईल? जुनी पेन्शन योजना OPS आणि नवीन पेन्शन योजना NPS या दोन्ही विशेष वैशिष्ट्यांची सांगड घालून युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजेच UPS तयार करण्यात आली आहे. UPS अंतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांना निश्चित पेन्शन मिळणार आहे. त्याची अंमलबजावणी 1 एप्रिल 2025 पासून होणार आहे. युनिफाईड पेन्शन योजनेचे फायदे. या योजनेत कौटुंबिक पेन्शन, गॅरंटीड पेन्शन रक्कम आणि केंद्र सरकारच्या सर्व कर्मचाऱ्यांना किमान पेन्शन सारख्या तरतुदींचा समावेश असेल. UPS pension योजनेअंतर्गत कर्मचाऱ्याला निवृत्तीनंतर 12 महिन्यांच्या सरासरी मूळ वेतनाच्या 50% रक्कम दिली जाणार आहे, परंतु कर्मचाऱ्याने किमान 25 वर्षे केंद्र सरकारची सेवा केली असेल. जर एखाद्या कर्मचाऱ्याने केवळ 10 वर्षे सेवा केली असेल तर त्याचे किमान पेन्शन दरमहा 10,000 रुपये असेल. कर्मचाऱ्याच्या मृत्यूनंतर कर्मचाऱ्याच्या पेन्शनच्या 60% रक्कम त्याच्या कुटुंबातील एका पात्र सदस्याला देण्यात येणार आहे. आठव्या वेतन आयोगानंतर UPS अंतर्गत किमान पेन्शन किती असेल? आता आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर UPS अंतर्गत केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या किमान पेन्शनमध्ये किती बदल होणार यावर एक नजर टाकूया. तज्ज्ञांच्या मते आठव्या वेतन आयोगातील फिटमेंट फॅक्टर 1.92 ते 2.86 पर्यंत असू शकतो, ज्यामुळे पेन्शन सध्याच्या 9,000 रुपयावरून 17,280 ते 25,740 रुपयापर्यंत वाढू शकते. फिटमेंट फॅक्टर हा एक विशेष गुणक आहे जो सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन आणि पेन्शन मोजण्यासाठी वापरला जातो. 2.86चा फिटमेंट फॅक्टर लागू केल्यास पेन्शन आणि पगारात सुमारे 186% वाढ होऊ शकते. UPS अंतर्गत सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांचे किमान वेतन किती असेल?
2.86चा फिटमेंट फॅक्टर लागू केल्यास सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन 18,000 रुपयावरून 51,480 रुपये होईल. त्याचप्रमाणे फिटमेंट फॅक्टर 2.86 लागू केल्यास किमान पेन्शन ₹9,000 वरून 25,740 रुपये होईल. लक्षात ठेवा की ही पेन्शन रक्कम 2.86 फिटमेंट फॅक्टर गृहीत धरून मोजली गेली आहे. फिटमेंट फॅक्टर बदलला तर किमान वेतन आणि पेन्शन दोन्ही बदलतील. धन्यवाद.